पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकारी वीज कंपन्यांचे खाजगीकरण आणि कंत्राटीकरण तसेच खाजगी कंपन्यांना समांतर वीज वितरण परवाना देण्याच्या विरोधात महावितरणमधील 7 वीज कर्मचारी संघटनांनी आजपासून 3 दिवसांचा संप पुकारलाय. या संपामुळे नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून राज्य सरकारनं मेस्मा Maharashtra अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम लागू केलाय. संपकऱ्यांवर कारवाईचा इशारा देण्यात आला असून वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. महावितरणमधील 7 वीज कर्मचारी संघटनांची Maharashtra राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समिती या संपावर गेली आहे. सरकारी वीज कंपन्यांचे खाजगीकरण करणं, कर्मचाऱ्यांचे कंत्राटीकरण करणं आणि खाजगी कंपन्यांना वीज वितरणाचा परवाना देणं या मागण्यांना त्यांचा विरोध आहे. याशिवाय कार्यालयांच्या पुनर्रचनेलाही त्यांनी विरोध दर्शवलाय. तर दुसरीकडे संप बेकायदेशीर असून कामांवर विनाविलंब रुजू व्हा असं आवाहन महावितरणकडून महावितरणच्या वतीनं संचालक मानव संसाधन श्री राजेंद्र पवार यांनी संपकरी कर्मचाऱ्यांना केलं आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा आहे व नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी Maharashtra अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम म्हणजेच मेस्मा लागू करण्यात आलाय. त्यानुसार हा संप बेकायदेशीर असल्याचं महावितरणकडून स्पष्ट करण्यात आलंय. पहा काय म्हणाले श्री राजेंद्र पवार.
महावितरणमधील 7 संघटनांच्या कृती समितीने दिनांक 9 ते 11 ऑक्टोबर 2025 पर्यंत 72 तासाच्या संपाला सुरुवात केलेली आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा आहे व नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी Maharashtra अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम म्हणजेच मेस्मा लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार हा संप बेकायदेशीर असल्याचे सर्वप्रथम मी स्पष्ट करीत आहे. राज्याच्या ऊर्जा विभागाच्या माननीय अपर मुख्य सचिव आणि महावितरणचे माननीय अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत स्वतंत्र बैठक घेतली आहे.
यामध्ये खाजगीकरण व पुनर्रचनेच्या संयुक्त कृती समितीच्या इतर सर्व मुद्द्यांवर व्यवस्थापनाची धोरणात्मक व सकारात्मक भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि त्याचे लेखी इतिवृत्तही देण्यात आलेले आहे. महावितरणच्या व्यवस्थापनाने संप टाळण्यासाठी वेळोवेळी प्रत्यक्ष चर्चा व आवाहन केले आहे. सर्वच मागण्यांची पूरक असलेली स्पष्ट भूमिका जाहीर करूनही संयुक्त कृती समितीने संपावर जाण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. आपला Maharashtra सध्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीच्या संकटातून सावरत आहे. त्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा युद्धपातळीवर कार्यरत आहेत. दिवाळी सण देखील काही दिवसांवर आहे. या पार्श्वभूमीवर संपामध्ये सहभागी झालेल्या सर्वांनी आपापल्या कार्यालयांमध्ये विनाविलंब रुजू व्हावे. सध्याच्या पूर परिस्थितीच्या संकट काळात तसेच सणासुदीच्या दिवसात वीज सेवा देत नागरिकांना सहकार्य करावे असे महावितरणच्या प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला आवाहन करीत आहे. धन्यवाद.